हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Kajale parivar चॅनलमध्ये. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत माझं कपड्याचं कलेक्शन आणि माझ्या मिस्टरांचा बर्थडे पण आहे आज. तर मी आज ओरिओ बिस्किट आणि मारीगोल्ड बिस्किट ह्या दोन्हीचं केक बनवणार आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ आहे कालचा, शुक्रवारचा आहे, पण मला एडिटिंग करायला काल टाईमच नाही भेटला आणि लवकरच झोपी गेले, त्यामुळे मला एडिटिंग करायचं काही म्हणजे वेळच नाही भेटला आणि डोळे पण खूपच त्रास देत होते, त्यामुळं मी तसेच लवकरच झोपी गेले. तर आज शनिवार आहे, तर आज मी व्हिडिओ एडिट करत आहे आणि हे उद्या म्हणजे रविवारी अपलोड होईल सकाळी. तर मंडळी, आज मी तुम्हाला माझं कपड्याचं कलेक्शन दाखवणार आहे, जे की मला एका ताईंनी कमेंट केली होती की ताई तुमचं कपड्याचं कलेक्शन दाखवा. तर मग मी त्याच ताईच्या कमेंटवरती आज मी तुमच्यासोबत कपड्याचं कलेक्शनचा व्हिडिओ शेअर करत आहे. तर माझ्याकडे काय कपडे असे लई जास्त नाही आहेत, दोन चारच आहेत, पण त्या ताईंनी कमेंट केली म्हणून मी आज तुम्हाला कपड्याचं कलेक्शन दाखवते. चला तर मग बघूया.
तर आता मी तुम्हाला माझं कपड्याचं कलेक्शन दाखवणार आहे. माझं कपड्याचं कलेक्शन काय असं मोठं नाही आहे, छोटंसंच आहे. तर एका ताईंनी कमेंट केली होती, त्यामुळं मी आज तुम्हाला माझं कपड्याचं कलेक्शन दाखवत आहे. तर चला तर मग बघूया आपण कपड्याचं कलेक्शन. तर ह्या आधी मी व्हिडिओ बनवला होता, त्यामुळं ते कपडे तसे ठेवलेत. तो व्हिडिओ चांगला नाही आला म्हणून मी हा दुसरा व्हिडिओ शूट करत आहे. तर हे बघा, हे दोन टी शर्ट आहेत माझ्याकडे. हे टी शर्ट जे आहेत ते मी मीशोवरनं ऑनलाईन मागवले होते. हे दोन टी शर्ट आलेले होते. तर हे दोन टी शर्ट मला 120 रुपयात दोन पडलेले आहेत. आणि हे टी शर्ट मी रोज रोज यूज नाही करत, कधी कधीच यूज करते. आणि हे म्हणजे मस्त लागले होते मला 220 रुपयात, मला कपडा पण छान होता याचा. तर खूप चांगले लागले होते मला हे टी शर्ट, अजून पण आहेत, टिकलेत माझ्याकडे चांगलेच. तर चला आपण दुसरे कपडे बघूया, याला साईडला ठेवूया. तर हा आहे माझा चॉकलेटी कलरचा ड्रेस, जो की मी गावावरनं घेतला येतानीच आईच्या इकडं. हा आणि अंगात घातलेला पिंक आहे, तो दोन ड्रेस मी एकत्रच घेतले होते 150-150 रुपयाला. तर हे पण मला खूप दिवस झाले टिकलेत, साधारण याला मला वाटतं 1.5-2 वर्ष झालेत आणि अजून पण आहे, अजून पण टिकेलच, कुठं फाटला वगैरे काहीच नाही. दोन्ही पण सेम घेतले होते एकत्रच. तर हे मला दोन्ही पडले होते 350 नाही, 300 रुपयाला, 350 म्हणणार होते मी, तर 300 रुपयाला पडलेले आहेत हे दोन. आणि त्यानंतर हा पण चॉकलेटीच आहे, जो की मी घेतला होता मीशोवरनं. तर हा एक मला 300 रुपयाला पडलेला होता. तेवढा काही चांगला नाही, कलर वगैरे त्याचा तवच गेला निघून. तर आणि लवकरच खराब पण झालेला होता हा ड्रेस.
तर पैशाच्या मानाने हा ड्रेस तेवढा काही मला चांगला लागलेला नाही. तर असो, आता घेतला आहे, अजून थोडा दिवस टिकेलच. तर हे आहे दारावरच घेतलेला आहे हा ड्रेस, जो की दारावर येतात ना त्यांच्याकडे घेतलेला आहे. आणि हा आहे 250 रुपयाचा एक आहे. आणि याच्यासोबत मी 4 ड्रेस घेतले होते एकदाच, स्वस्त आले म्हणून. तर हा पण तेवढं म्हणजे चांगला नाही लागला, कलर गेलाच, म्हणजे स्वस्त तेवढं हे नसतं, काय म्हणतात तेच. तर हा पण हलकाच लागलेला मला, तेवढा काय भारी नाही. आणि त्याच्यावर पॅन्ट पण होती आणि हा पण ड्रेस त्याच्यासोबतचा आहे, जे की मी तुम्हाला आधीच सांगितलं, 4 ड्रेस घेतले होते. तर हा एक आहे. आणि अजून एक जो होता व्हाईट कलरचा, तो माझी नणंदबाई घेऊन गेल्यात, त्यांना आवडला त्यामुळे त्या घेऊन गेल्या होत्या ते ड्रेस. तर 3 ड्रेस आहेत माझ्याकडे त्याच्यातले. तर हा एक आहे. आणि माझ्याकडे जास्त ड्रेस नाही आहे, 2-4च आहेत. तर एका ताईंनी कमेंट केली होती, त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि हा एक आहे, त्याच्यामधलाच आहे हा एक ड्रेस. तर असे आहे माझे कपड्याचं कलेक्शन. तर तुम्हाला कसं वाटलं? आणि जास्त कपडे नाही असं तसं काही म्हणू नका, जेवढं आहे जसं आहे तसंच मी.
तर हे बघा, आत्ता मी इथं दूध ठेवले, क्रीम बनवण्यासाठी ठेवलेलं आहे तापत. तर आणि इकडे बघा ओरिओ बिस्किट आणि मारीगोल्ड बिस्किट असे मी तुकडे करून घेतले. आणि हे बिस्किट मी मिक्सरमधून काढत होते, पण माझं मिक्सरचं भांडं खराब झालं आहे, त्यामुळे मिक्सरमधून निघतच नव्हतं, पावडरच होत नव्हती, जसाला तसंच राहत होतं. त्यामुळं मग मी असं तुकडे केले आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकून भिजत ठेवलं आणि त्यानंतर परत एकदा पाणी टाकून चमच्याने मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर परत प्लेट झाकून ठेवलं होतं. तोपर्यंत चांगलंच मिक्स झालं होतं. तर इथं मी दूध तापत ठेवलं होतं. जर असं इकडं तिकडं गेलं की आपण जोपर्यंत तिथं गॅसपाशी थांबतो तोपर्यंत दूध ओके असते. आपण जेव्हा इकडं तिकडे गेलं की लगेच आपलं दूध उतू जाते. तसंच काहीसं झालं आहे बघा माझ्यासोबत पण, दूध सांडलं होतं तिथं. तर मी थोडंसं पुसून घेतलं आहे, नंतर गॅस स्वच्छ करताना मी अजून चांगला पुसून घेईन. तर इथं मी 2 लिंब घेतले होते क्रीम बनवण्यासाठी, दूध फाडण्यासाठी. तर हे 2 लिंबाचा रस केला आणि चाळणीनं चांगला गाळून घेतला आणि त्यानंतर मी दुधामध्ये टाकला. तर दुधामध्ये दूध लगेच फाटलं आणि त्याचं पनीर तयार झाले. तर इथं मी चांगलं असं कॉटनचा कपडा घेतला आहे आणि ते धुतलेला पण आहे, स्वच्छ आहे बरं का. तर हे असं मी घेते काढून आणि याच्यातलं सगळं पाणी असं काढून घेते मी पिळून. आणि याच्यामध्ये परत दुसरं पाणी 2-3 पाण्यानी आपल्याला चांगलं धुवून घ्यायचे.
तर आत्ता मी मिक्सरमधून काढून घेत आहे पनीर. आणि हे पनीर मी पिळताना जास्त काही पिळलं नव्हतं, घट्ट असं थोडं थोडं ओलसरच होतं, तसंच आहे क्रीम बनवण्यासाठी. तर आता मी याच्यामध्ये 2 चमचे साखर टाकणार आहे. पिठी साखर आहे, मी आधीच मिक्सरमधून काढून ठेवलेली होती, तर तीच मी टाकणार आहे. हा मोठा चमचा आहे, तर 2 चमचे मी टाकली. आणि त्यानंतर तर असं झालं होतं बॅटर आपलं भिजून. आणि याच्यामध्ये मी आता टाकते एक इनो टाकला आहे आणि त्यानंतर मी याच्यामध्ये टाकलं आहे दूध. हे जे मी आधीच साईडला काढून ठेवलं होतं तेच दूध मी टाकलं आहे. अर्धा लिटर आणलं होतं त्याच्यातलंच ठेवलं आहे, दुसरं नाही घेतलं मी. <clears throat> तर असं चांगलं मिक्स करून घेतल्याच्या नंतर मी कढईत ठेवली तापत. आणि माझ्याकडं मीठ नव्हतं त्यामुळं मी असं प्लेटच ठेवली त्याच्यामध्ये. आणि इकडे हे बघा, हे आहे ड्रॉइंग बुकचं वहीचं पान आहे, त्यालाच मी तेल लावून घेतले आणि त्यानंतर त्या पातेल्यामध्ये ते केकचं बॅटर टाकलं आणि सेट करून घेतलं. आणि त्यानंतर इथं मिस्टरांनी शूटच केलं नव्हतं त्यामुळं झालंच नाही पूर्ण. तर असा केक झाला होता. चाकूने मी चेक केला झाला आहे की नाही, तर पूर्ण झाला होता. हे प्लेटमुळे प्लेटला चिपकलं होतं त्यामुळं ते वरचं असं दिसतंय. तर मी इथं प्लेटवरती घेतला होता कट करायला. तर केकच खूपच मस्त झाला होता, मौसूद असा. तर ही क्रीम जी आहे ती मी घरीच बनवलेली आहे, तुमच्या पुढंच बनवली होती. तर अशी कापडामध्ये भरून घेतली आणि त्यानंतर मी अशी केकला वरतून लावली आणि पूर्ण अशी सगळीकडून लावली. आणि अर्धी व्हाईट केली होती आणि अर्धी रेड केली होती. रेड कलर बरोबर काही आलाच नाही, त्यामुळे केकचा लुक माझ्या सगळाच बिघडला होता. तुम्ही पुढे बघू शकता व्हिडिओमध्ये. असा केक मी पहिल्यांदाच बनवला आहे, ट्राय केला मी. तर थोडासा म्हणजे टेस्टला भारीच झाला होता, फक्त दिसायलाच कसा तरी झाला होता. ते क्रीममुळे एकच क्रीम ठेवायला पाहिजे होती, तर मी 2 कलरच्या केल्या, त्यामुळं असं झालं. आणि मिस्टरांनी व्हिडिओ म्हणजे बरोबर शूटच नाही केला, मिस्टरांचं लक्ष पूर्ण फोनवरती होतं, त्यामुळं व्हिडिओ बरोबर <laughs> शूट नाही झाला. तर इकडं आम्ही केक कट करायला बसलो होतो.
केक कापायला. Happy birthday to you.
हा, लावा.
Happy birthday to you. Happy birthday to you dear Ishnu.
पप्पाला चार स्वराज. बस बस. सानूला वाव स्वराज गुड झाला रे.
बस बस, तू खा.
चला बाय, इथंच आपल्या ब्लॉगला एंड करते. आजचा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चला बाय.